नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता तुमच्यासाठी मकर संक्रांतीसाठी आता सगळ्यात गुड न्यूज झाली. बघा आता तुमचं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशी आनंदाची गोष्ट आली आहे तुम्हाला. बघा आता आता शेतकऱ्याच्या खात्यात पिक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. आता नवीन यादी जाहीर झाली आणि किती जिल्ह्यामध्ये होणार आहे ते बी बघणार आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी सगळ्यांना हॅपी संक्रांत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर बघा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून पिक विमा जमा, खरीप पिक विमा वाटपास सुरुवात, पिक विमा दोन हजार पंचवीस पासून सुरुवात. आता बघा पिक विमा, नमस्कार मित्रांनो, आता बघा बत्तीस जिल्ह्यातनी पिक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे आणि आता पीक विमाची नवीन यादी जाहीर. तर महाराष्ट्र राज्यातील स सगळ्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी आली आहे. बघा आता, आणि दोन हजार चोवीसच्या खरीप पीक हंगामाची पिक विमा वाटपात प्रक्रिया सुरू झाली आहे. असून यामध्ये आता अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता या लेखात आपण या योजनेबद्दल विस्तार माहिती घेऊया. तर सध्या राज्यातील बत्तीस जिल्ह्यामध्ये पिक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यापेक्षा विशेष महसूल मंडळामध्ये आता शेतकऱ्यांना प्रदान दिलेल्या जात आहे. आता जिथे पिक विमा कापणीच्या अंतिम महसुलाच्या पन्नास पेक्षा कमी अनिवार्य नोंदणी केली आहे किंवा उतरण्या पंच्याहत्तर टक्के पिक विमा रकमेत वाटपास केली आहे. आता तर राज्यातील सात जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत पिक विमा मिळाला नव्हता, पण आता या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमाची वाटपास सुरुवात होणार आहे. आणि या बाबतीत आता विशेष महत्त्वाची बातमी म्हणजे की कारण आता भागातील शेतकऱ्यांना बरेच काळ विमाची प्रतीक्षा करत होते आणि जिल्हाधिकाऱ्यांनुसार आता आधीनुसार जिल्हाधिकाऱ्यांनुसार आता सगळ्यांना आधी पंचवीस टक्के मिळत होता पिक विमा, तर रकमेस आता रकमेची वाढ झाली. आता रकमेचा वाढ किती पंच्याहत्तर टक्के रकमेस वाढ करून सुरू करण्यात आली आहे आता पीक विमाची वाटप. आता ही वाटप किती केव्हा सुरू होणार आहे तर बघा आता हे लवकरात लवकर सुरू होणार आहे आणि आता हे अंतिम स्तरावर आहे. आता पन्नासपेक्षा कमी अनिवार्य नोंदणी केलेली आहे. तर पीक विमाची योजनाच्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सुरक्षा कवच देणार आहे. आता पिक विमा वाटपात लवकर सुरुवात होणार. आता दोन ते तीन दिवसातनी पीक विमाच्या वाटपास सुरुवात होणार आहे, हे कालच्या बैठकीतनी मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते आणि जिल्हाधिकाऱ्यांनी. बघा आता पीक विमाच्या शेतकऱ्यांना आता सर्वात आनंदाची गुड न्यूज आली आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा तिळगुळ घ्या गोड गोड बोला.